जीवनात प्रत्येक संधीचा फायदा अवश्य घ्या, पण कोणाच्या विश्वासाचा फायदा कधीही घेऊ नका. जगातली सर्वात महागडी गोष्ट जर कोणती असेल तर ती म्हणजे विश्वास. विश्वास संपादन करायला आयुष्य कमी पडतं, पण गमवायला मात्र एक सेकंद पुरेसा असतो. एखाद्या व्यक्तीला साथ देण्याचं खोटं खोटं नाटक कधीही करू नये. मदत थोडी असली तरी चालेल, पण ती मनापासून असायला हवी. जगात तपासून पाहणारे अनेक भेटतात, पण समजून घेणारे खूप कमीच. जीवनातले एक सत्य हे पण आहे की आपण काय चांगलं केलं हे कोणीच लक्षात ठेवत नाही, पण आपण केलेली चूक मात्र सर्वजण पुन्हा पुन्हा आपल्याला सांगत असतात. स्वार्थी भावनेने वरवर कितीही चांगलं वागणाऱ्या व्यक्तीपेक्षा उघडपणे रागीट, जिद्दी, निष्काळजी किंवा उद्धटपणाने वागणारी पण खरी व्यक्ती केव्हाही चांगली. स्वार्थी लोक गरजेपुरतंच चांगलं वागतात, आयुष्यभराची साथ ते कधीही देऊ शकत नाही. नक्कीच काहीतरी अतूट बंध असतील पावसाच्या थेंबाचे या मातीसोबत, नाहीतर आकाशात स्वच्छंद भरारी घेणारे जमिनीवर वापस कशाला आले असते. ज्यांना सोडून जायचं आहे त्यांना जाऊ द्या, कारण नात्यामध्ये प्रेम असावं, बळजबरी नाही. फक्त पुस्तकाची पूजा करून नाही, तर पुस्तक मस्तकात भरून घेतलं की ज्ञान प्राप्त होतं. फक्त मंदिरात जाऊन कोणी पुण्यवान होत नाही, तर आपल्या कर्माने आपण कसे आहोत हे सिद्ध होते. कटू शब्द बोलताना नेहमी विचार करा की हेच शब्द जर आपल्याला कोणी ऐकवले तर आपल्याला कसं वाटेल. आपण जसं बोलू तसंच आपल्याला आयुष्यात कधीतरी ऐकावं लागतं आणि आपण जसं वर्तन करतो तसंच आपल्याला सहन करावं लागतं, कारण कर्म फिरून वापस येत असतं. काही लोकांचं कर्म खूप वाईट असते आणि तरीही त्यांना कुठलीही शिक्षा होत नाही, पण असं फक्त आपल्याला वाटतं. नीट पाहिलं तर त्यांना त्यांच्या कर्माचं फळ कोणत्या ना कोणत्या रूपाने निश्चित मिळतंच. म्हणतात ना, देवाच्या काठीचा आवाज होत नाही, पण ती लागते नक्की. तुम्ही एका गोष्टीचे निरीक्षण केलं का? सर्व गोष्टी महाग झाल्या, पण काडीपेटीची किंमत वाढलीच नाही. म्हणजेच आग लावणाऱ्यांची किंमत वाढतच नाही. एखाद्या साध्या सरळ व्यक्तीला चांगल्या वाईटाची फार जाण नसते. प्रेमाने बोलणाऱ्यांना ते चांगलेच समजत असतात. नातं सुधारण्यासाठी, जपण्यासाठी खूप संधी द्यावी, पण एकदा का समजलं की समोरचा व्यक्ती सुधारणं अशक्य आहे, तेव्हा तुमच्या प्रेमाचा, विश्वासाचा दुरुपयोग होण्याच्या आत थांबलेलं बरं.
एखादी व्यक्ती जर तुमच्या प्रेमासाठी मनापासून रडत असेल तर समजून जा की त्यांच्या आयुष्यात आईवडिलांनंतर जर कुणाची जागा असेल तर ती तुमची आहे. खरं प्रेम आणि साथ मिळायला नशीब लागतं आणि मिळालेलं प्रेम जपायलाही मोठं शहाणपण लागतं. आयुष्यात आपल्याला ज्या गोष्टी हव्या आहेत त्या सहज मिळणं अशक्य आहे, पण निराश होऊ नका. स्वतःच इतके चांगले बना की चांगुलपणाचा शोध घेत असलेल्या कोणाचा तरी शोध आपल्या रूपाने पूर्ण होईल. सुखाचा शोध घेण्यापेक्षा स्वतःच सुखाचं रूप बना. धन्यवाद.